नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यासाठी राज्य सरकारकडून 31,628 कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतीचे खूप मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी पुन्हा आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे यासाठी सरकारकडून जास्तीत जास्त मदत दिली जाईल असे मुख्यमंत्र्यांनी या बैठकीनंतर माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. या बैठकीमध्ये कोरडवाहू शेतकऱ्यासाठी 18,500 रुपये प्रति हेक्टर, हंगामी बागायती शेतीसाठी 27,000 प्रति हेक्टर तर बागायती शेतीसाठी 32,500 रुपये प्रति हेक्टर अशी ही मदत जाहीर केलेली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितले की अनेक ठिकाणी जमीन खरडून गेली, त्यामुळे रब्बीची पेरणी करण्याचीही शक्यता संपली आहे. अशा परिस्थितीत 100% नुकसान भरपाई कोणीच देऊ शकत नाही. मात्र भविष्यात शेतकरी उभा राहायला पाहिजे यासाठी आम्ही जास्तीत जास्त मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. राज्यातील 29 जिल्ह्यामध्ये 253 तालुक्यात मोठे नुकसान झाले आहे. त्या ठिकाणी सरसकट मदत करण्याचा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. सर्व प्रकारच्या नुकसानीसाठी मदत ही मिळणार आहे. नव्याने घरे बांधण्यासाठी मदत मिळणार आहे. दुभती जनावरे, ओढकाम करणारी जनावरे म्हणजे बैल वगैरे यांनाही मदत दिली जाईल. कुक्कुटपालन केलेल्या शेतकऱ्यांसाठी 100 रुपये प्रति कोंबडी याप्रमाणे मदत मिळणार आहे. खरडून गेलेल्या जमिनीबाबत 47,000 रुपये हेक्टरी आणि 3 लाख रुपये नरेगाच्या माध्यमातून दिले जाणार आहेत आणि विहिरीतील गाळ काढण्यासाठी 30,000 रुपये प्रति विहीर ही मदत करण्यात येणार असून रब्बीच्या पेरणीसाठी 10,000 रुपये हे प्रति हेक्टरी हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. पिकाच्या बाबतीत 31,628 कोटी रुपयाचे पॅकेज राज्य सरकारकडून दिले आहे. यातील जास्तीत जास्त पैसा हा दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. पीक नुकसानीसाठी जवळपास 18,000 कोटी रुपयापेक्षा जास्त मदत शासन करत आहे. ज्या गोष्टी नियमात बसत नाही तिथेही CSRच्या माध्यमातून मदत करणार असल्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे काल राज्य शासनाकडून ही मदत जाहीर झालेली आहे. म्हणजेच जिरायत शेतीसाठी 18,500, हंगामी बागायतीसाठी 27,000 आणि बागायतीसाठी 32,500 अशी एक मदत ही राज्य शासनाकडून जाहीर झालेली आहे. धन्यवाद.